भारतीय राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणानं गणेशोत्सवापूर्वी अहमदनगर मनमाड महामार्गाच्या दुरुस्तीचं काम पूर्ण करावीत आणि रस्त्यावरील सर्व खड्डे तातडीनं दुरुस्त करावे असे निर्देश राज्याचे महसूल मंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी दिले. जिल्हाधिकारी कार्यालय येथे मनमाड रस्त्याबाबत आयोजित आढावा बैठकीत ते बोलत होते. बैठकीस जिल्हाधिकारी सिद्धाराम सालीमठ, पोलीस अधीक्षक राकेश ओला, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी आशिष येरेकर, अप्पर जिल्हाधिकारी सुहास मापारी, सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधीक्षक अभियंता भरतकुमार बाविस्कर, कार्यकारी अभियंता श्रीनिवास वरपे, भारतीय महामार्ग प्राधिकरणाचे विभागीय अधिकारी अंशुमाली श्रीवास्तव, प्रकल्प संचालक अनिल गोरड, धनु झोडगे आदी उपस्थित होते. जिल्हाधिकारी श्री सालीमठ म्हणाले, शिर्डी ते अहमदनगर रस्त्यावर अनेक ठिकाणी मोठे खड्डे आहेत. सण उत्सवाचे दिवस असल्यानं नागरिकांना अडचणींचा सामना करावा लागतो. त्यामुळे महामार्गावरील खड्ड्यांची तात्काळ दुरुस्ती करण्यात यावी, त्यासोबतच कायमस्वरूपी उपाययोजना करण्यात यावी आणि रस्त्याचं काम लवकर पूर्ण करण्यासाठी गांभीर्यानं कार्यवाही करावी. रस्त्याचं काम करणाऱ्या कंत्राटदारावर कारवाईचा प्रस्ताव सादर करण्यात आला आहे. पुढील आठवड्यात महामार्गावरील सर्व खड्डे बुजवण्यात येतील असं महामार्ग प्राधिकरणाच्या अधिकाऱ्यांनी यावेळी सांगितलंय.